नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, sqaaf संदर्भातला आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मानक क्रमांक 51 ते 70पर्यंतची मानकांची कुठले पुरावे लागतात हे बघितलं आहे. या सिरीजमधला आजचा आपला हा 10वा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आपण 71 ते 90पर्यंतच्या मानकांची माहिती बघणार आहोत. मानक क्रमांक 71 आहे, शाळा सर्व इयत्तांमध्ये 0 गळती दर व 100% संक्रमण दर राखते. स्तर 1साठी पुरावा म्हणून आपल्याला शाळेतील शिक्षक नेमणूक आदेश, शालेय इमारत वर्गखोली फोटो अपलोड करायला लागेल. स्तर 2मध्ये आपल्याला सर्वे रजिस्टर, पालक भेट register, UDISE plus form photo किंवा PDF upload करता येईल. स्तर 3मध्ये आपल्याला उपस्थिती संबंधित उपक्रम व नोंदी यांचे फोटो अपलोड करता येतील. आणि शेवटच्या स्तर 4मध्ये आपल्याला UDISE प्लसचा रिपोर्ट व उपक्रमाचे फोटो अपलोड करता येतील. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 72. शाळा सर्व शिक्षण स्तरावरील सर्व विद्यार्थ्यांना शाळेत किंवा जवळच्या शाळेत प्रवेशाची संधी उपलब्ध करून देते. याच्यामध्ये आपल्याला स्तर 1वर पुरावा म्हणून नोंदणी, सर्वे फॉर्म, प्रवेश फॉर्म, सहल नोंदी अपलोड करू शकतो. स्तर 2वर सरलवरील नोंदी, दाखले बुकचा फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 3वर आपण राबवलेल्या उपक्रम व त्यांचे फोटो, तंत्रज्ञान वापर फोटो, नाविन्यपूर्ण उपक्रम फोटो, क्रीडा स्पर्धा सुविधा अपलोड करू शकतो. स्तर 4साठी करारपत्र, सहभाग यश प्रावीण्य नोंदी या अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 73. त्याच्यामध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढते. याच्यामध्ये स्तर 1वर आपण पुरावा म्हणून अभियोग्यता कल चाचणी रेकॉर्ड, करिअर मार्गदर्शन तक्ता, चित्र, फ्लेक्स, क्षेत्रभेट. स्तर 2वर विविध अर्जांचे नमुने, शिबिर फोटो. स्तर 3वर निमंत्रण पत्रिका, कार्यक्रम पत्रिका, वार्षिक दिनदर्शिका आणि स्तर 4वर फोटो, निवडपत्र, पुरस्कार, पालक मेळावे अपलोड करू शकतो. ज्या शाळांना लागू नाही त्यांनी लागू नाही करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुढील आहे मानक क्रमांक 74. शाळेने माजी विद्यार्थी संघाची स्थापना करून त्यांचा शालेय विकासात उपयोग करून घेतला आहे. यावर स्तर 1वर पुरावा म्हणून आपल्याला माजी विद्यार्थी नोंद रजिस्टर, स्तर 2वर सहशालेय उपक्रम रजिस्टर, माजी विद्यार्थी कार्यक्रम नियोजन रजिस्टर, त्याचे फोटो. स्तर 3साठी माजी विद्यार्थी सोशल मीडिया ग्रुप. त्यानंतर स्तर 4वर माजी विद्यार्थी अल्बम, फोटो अल्बम, अहवाल व कॅलेंडर अपलोड करू शकतो. ज्या शाळांना लागू नाही त्यांनी लागू नाही करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर पुढील मानक क्रमांक 75 आहे, शाळेत पात्र आणि सक्षम कर्मचारी. शाळेच्या ध्येय आणि उद्दिष्टपूर्तीसाठी शाळेत शासनाने निर्देशित केलेल्या निकषांनुसार पुरेसे पात्र आणि सक्षम कर्मचारी आहेत. या मानकासाठी स्तर 1वर पुरावा म्हणून शैक्षणिक अर्हतेनुसार कर्मचारी यादी फोटो, शिक्षक परिचय फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2वर संच मान्यता निकष व संच मान्यता मंजूर प्रत फोटो अपलोड करू शकतो.
स्तर 3वर शिक्षक संचयिका, शिक्षक व्यवसाय पात्रतेसंदर्भात कागदपत्रे आपण अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर शाळेमध्ये विविध कार्यासाठी नियुक्ती देण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची यादी, समुपदेशक, कला, क्रीडा शिक्षक यांची यादी आपण अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 76. शाळेतील नवनियुक्त कर्मचारी राज्य, जिल्हा, तालुका, केंद्र स्तरावरील उद्बोधन सत्रामध्ये कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात. यासाठी स्तर 1वर पुरावा म्हणून आपण स्वयंमूल्यमापन अहवाल किंवा प्रश्नावली, सहविचार सभेचे इतिवृत्त अपलोड करू शकतो. स्तर 2वर नवनियुक्त शिक्षक प्रशिक्षण नियोजन अपलोड करता येईल. स्तर 3वर सहविचार सभा, शिक्षक हजेरीपत्रक, समुपदेशक शिक्षकांची यादी अपलोड करता येईल. आणि स्तर 4वर समुपदेशक कार्यक्रम अहवाल, शिक्षक हजेरी फोटो, प्रश्नावली, प्रेरणा, कार्यशाळा नियोजन व अहवाल, व्यावसायिक विकासाच्या नोंदी हे आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 77, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळा, केंद्र, तालुका स्तरांवर कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन केले जाते. हे मानक आहे 77 क्रमांकाचं. याच्यावर पुरावा म्हणून स्तर 1वर आपण लॉगबुकमधील नोंदी, स्तर 2वर पुरावा म्हणून मूल्यमापन धोरण, अभिप्राय सूचना, गोपनीय अहवाल अपलोड करू शकतो. स्तर 3वर शिक्षक मूल्यांकनाचे विविध निकष माहिती देण्यासाठी आयोजित बैठक, जबाबदारी क्षेत्रे, शिक्षकांचा पोर्टफोलिओ व गोपनीय अहवाल अपलोड करता येईल. आणि स्तर 4वर आपल्याला मार्गदर्शन पद्धती वाढीसाठी वैयक्तिक योजना वापरणाऱ्या शिक्षकांची यादी, शाळा सिद्धी निर्देशांक वापरून केलेल्या नोंदी, मूल्यमापन निकष, सामाजिक योगदान याचे फोटो PDF आपण अपलोड करू शकतो. पुढील आहे मानक क्रमांक 78. मानक क्रमांक 78मध्ये आहे शाळा, CRC, BRC, diet, प्रादेशिक कार्यालयाशी सल्लामसलत करून कर्मचारी विकास कार्यक्रम आणि शिक्षकांची क्षमता वाढवते. या मानकासाठी आपल्याला पुरावा म्हणून स्तर 1वर शिक्षक परिषद सहभागाच्या नोंदी, शिक्षण परिषद टिप्पण फोटो, स्तर 2वर शिक्षकांनी अध्यापन व्यतिरिक्त संपादित केलेले यश व प्रमाणपत्रे अपलोड करू शकतो. स्तर 3वर गरज विश्लेषण अहवाल, शिक्षक सेल्फ अपग्रेडेशन अहवाल, कार्यसंस्कृती कार्यशाळा घटक संच. आणि स्तर 4वर आपण पुरावा म्हणून मार्गदर्शन देखरेख नोंदी, अस्क प्रणाली कार्यपद्धती घटक संच, CPDसाठी 50 तासकांचे नियोजन व कार्यवाहीचा अहवाल अपलोड करता येईल. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 79, ज्याच्यामध्ये आपल्याला शाळा त्यांच्या नाविन्यपूर्ण प्रभावी योगदानासाठी कर्मचाऱ्यांच्या कामाची ओळख आणि प्रशंसा करते.
स्तर 1वर पुरावा म्हणून आपण अध्ययन अध्यापनाच्या नोंदी, कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन आणि कौतुकाच्या नोंदी, शेरेबुक अपलोड करायचं आहे. स्तर 2वर सन्मानपत्र व फोटो, वर्तमानपत्रातील फोटो, तालुका, जिल्हा, राष्ट्र स्तरावर होणारे कार्यशाळा व प्रशिक्षण प्रमाणपत्राचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3वर पुरावा म्हणून शालेय धोरण, मासिक, तिमाही, वार्षिक प्रोत्साहन प्रदान करण्यासाठी नोंदी व इतिवृत्त अपलोड करू शकतो. तर स्तर 4वर नमुना अभिप्राय फॉर्म, शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी शाळेत पुरस्कार प्रदान करावयाचे निकष, पुरस्कार प्रोत्साहन पर उपक्रमाविषयी अभिप्राय वही अपलोड करता येईल. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 80. याच्यामध्ये आपल्याला शाळेमध्ये कर्मचाऱ्यांच्या समुपदेशनासाठी चांगली विकसित यंत्रणा आहे, मग ती ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन. याच्यामध्ये आपल्याला स्तर 1वर जर आपली शाळा असेल तर मुख्याध्यापक, शिक्षक सहविचार सभा नोंदवहीचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 2साठी शिक्षक समुपदेशन करण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन समुपदेशन नियोजन किंवा वेळापत्रक. त्यानंतर स्तर 3वर CRC BRC डायटचे समुपदेशन कार्यक्रमाचे नियोजन व उपस्थिती कार्यमुक्ती पत्रे. आणि स्तर 4साठी शिक्षक सुधारणेसाठी ऑनलाईन, ऑफलाईन आणि विविध समित्या यांच्या सभेचे इतिवृत्त, शिक्षक मार्गदर्शनासाठी कृती आराखडा याचे फोटो PDF upload करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 81. मुख्याध्यापकांकडे शाळेला प्रगतीकडे नेण्याकरिता स्पष्ट दृष्टी व दिशा आहे. याच्यामध्ये स्तर 1साठी मुख्याध्यापक शिक्षक मीटिंग चर्चा करतानाचा फोटो, मुख्याध्यापक मीटिंग वहीचे फोटो. स्तर 2वर मुख्याध्यापक मार्गदर्शन करतानाचा एक फोटो, वर्ग वाटणी तक्ता. स्तर 3साठी पाठ नियोजन, घटक नियोजन, वार्षिक नियोजन, कृती कार्यक्रम आराखडा यांचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर वार्षिक नियोजन, घटक नियोजन, शाळेच्या हस्तपुस्तिका, गुणवंत विद्यार्थी सत्कार याचे फोटो वगैरे आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर मानक क्रमांक 82 आहे. पुढील मानक मुख्याध्यापक शाळा विकास घडवून आणण्यासाठी भागधारकांशी प्रभावी संप्रेषणाद्वारे सहयोग आणि सुसंबंध प्रस्थापित करतात. आपली शाळा जर स्तर 1वर असेल तर पुरावा म्हणून मुख्याध्यापक शिक्षक संवाद फोटो, विविध स्तरावरील प्रशिक्षण सहभागाच्या नोंदी, शिक्षण परिषद फोटो, केंद्रस्तरीय परिषदेचे फोटो अपलोड करू शकतो. स्तर 2वर शिक्षक पालक सभेचे फोटो व अहवाल अपलोड करू शकतो. स्तर 3वर विविध गुणदर्शन फोटो, वक्तृत्व, क्रीडा, चित्रकला, सामाजिक कार्यक्रम सहभाग फोटो, जयंती, पुण्यतिथी, ग्रामस्वच्छता, पथनाट्य यांचे पुराव्याचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर शाळा व्यवस्थापन समिती सभा तसेच व्यवस्थापन समिती अहवाल फोटो, शाळा विकास आराखडा संदर्भातील पालकांची मते किंवा अभिप्राय फोटो, स्वयंसेवी संस्थांनी सहकार्य केलेल्या बाबतचा नोंदी व शाळा दत्तक बाबतचे मार्गदर्शन नोंदी अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 83, ज्याच्यामध्ये होऊ घातलेले बदल आणि गुणवत्ता व्यवस्थापनासाठी प्रणाली. याच्यामध्ये आपली शाळा जर पहिल्या स्तरावर असेल तर अध्ययन अध्यापनामध्ये NEP 2020 आणि NCF SCF नाविन्यपूर्ण अध्यापनशास्त्र तंत्रज्ञानाचा वापर यांचा स्वीकार केल्याचे पुरावे, नमुना पाठाचन, सर्व इयत्ता अध्यापन अध्ययन निष्पत्तीचे फोटो. स्तर 2मध्ये कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राममधील प्रशिक्षण सहभाग नोंदी, इतर प्रशिक्षण सहभाग प्रमाणपत्र अपलोड करू शकतो. स्तर 3मध्ये आपण वर्गनिहाय लॉगबुकचे फोटो, उपचारात्मक अध्यापन कृती कार्यक्रम पत्रिका अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर पाठटाचन, अध्यापनात तंत्रज्ञानाचा वापर, शेरेबुकमधील अभिप्राय याचा वापर आपण किंवा अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील 84 क्रमांकाचं मानक आहे शिक्षकांचा व्यावसायिक विकास क्षमता बांधणी, SCERT diet अशा व्यावसायिक विकास संस्थांच्या साहाय्याने शिक्षक क्षमता बांधणी व व्यावसायिक विकासाच्या प्रक्रियेत सहभाग घेतात. याच्यावर आपण स्तर 1वर असेल आपली शाळा तर आपण डाएट किंवा SCERT मार्फत शिक्षक व मुख्याध्यापक यांना कोणत्या प्रशिक्षणाची गरज आहे त्याचा कृती आराखडा अपलोड करू शकतो. स्तर 2वर डाएट किंवा SCERT मार्फत शिक्षक व मुख्याध्यापक यांना कोणत्या वर्षामध्ये कोणत्या महिन्यात कोणते प्रशिक्षण आवश्यक आहे त्याचे नियोजन आपण अपलोड करू शकतो. स्तर 3वर डाएट किंवा SCERT मार्फत घेतलेल्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र सर्व शिक्षकांचे अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण सर्व शिक्षक निष्ठा प्रशिक्षण प्रमाणपत्र फोटो, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन 5 दिवसीय प्रशिक्षण नोंदीचा फोटो अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 85, शाळेच्या एकूण उपलब्ध वेळेपैकी शिक्षकांकडे अध्यापनाकरिता वापरलेल्या वेळेची टक्केवारी किंवा प्रमाण. या मानकामध्ये आपण जर आपली शाळा स्तर 1वर असेल तर पुरावा म्हणून आपल्याला अध्यापनासाठीचा कृती आराखडा आणि वेळापत्रकाचे फोटो अपलोड करता येतील. स्तर 2वर पुरावा म्हणून उपचारात्मक प्रक्रियेचे दस्तऐवज, अप्रगत मुलांचा कृती आराखडा अपलोड करू शकतो. स्तर 3वर आपण निवृत्त शिक्षक किंवा पालक यांच्याद्वारे अध्यापन केले जात असणारे पुरावे, हालचाल रजिस्टरचे फोटो अपलोड करू शकतो. आणि स्तर 4वर आपण UDISE प्लसमधील कर्मचारी व शिक्षक यांच्या नोंदीचा स्क्रीनशॉट अपलोड करू शकतो. यापुढील मानक आहे मानक क्रमांक 86, शिक्षकांच्या वर्गातील एकंदरीत कामगिरीबाबत पालक व विद्यार्थ्यांचे अभिप्राय. यावर स्तर 1साठी पुरावा म्हणून आपण शिक्षक पालक सभेचे रजिस्टर, स्तर 2वर मध्ये शिक्षकांच्या अध्यापनाबाबतच्या कार्याचा पालकांचा अभिप्राय, स्तर 3वर सूचनापेटी फोटो, सूचनापेटी रजिस्टर, सूचनाच्या निवारणाचा अहवालाचा फोटो आणि स्तर 4वर मुख्याध्यापकांनी शिक्षकांना केलेल्या अध्यापनाबाबतच्या सूचनावळीचा फोटो. त्याचप्रमाणे स्तर 1 ते 3 पर्यंतचे सर्व पुरावे आपण अपलोड करू शकतो. पुढील मानक आहे मानक क्रमांक 87, शाळा दिव्यांग आणि सर्व सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांना भौतिक वातावरणाच्या दृष्टीने रॅम्प, हँडरिल, दिव्यांगांसाठी अनुकूल शौचालय, अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. या 87 नंबरच्या मानकासाठी आपल्याला पुरावा म्हणून स्तर 1साठी रॅम्पचा फोटो, दिव्यांग विद्यार्थी स्वच्छतागृहाचा फोटो, कमोड असल्यास स्वतंत्र फोटो. स्तर 2मध्ये दिव्यांग विद्यार्थी वर्गातील बैठक व्यवस्था फोटो आणि अध्ययन अध्यापन साहित्य photo, braille audio book, braille पुस्तक यांचा फोटो अपलोड करू शकतो. स्तर 3साठी आपण रॅम्प, टॉयलेट, बैठक व्यवस्था, अध्यापन साहित्य या सर्वांचे फोटो तसेच आवश्यक साहित्य यादी अपलोड करू शकतो. आणि स्तर 4साठी आपण दिव्यांग विद्यार्थी यादी, 60 आनंदवही रजिस्टर नंबर 4 यांचे फोटो अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील आपला मानक आहे मानक क्रमांक 88, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाच्या दृष्टीने अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. यामध्ये पुरावा म्हणून आपण स्तर 1साठी पालकांचा अभिप्राय व दिव्यांग विद्यार्थी यादी, स्तर 2साठी दिव्यांग विद्यार्थी साहित्य, ब्रेल लिपी, ब्रेल बुक, ऑडिओ बुक, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी पाठ टाचन, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अध्ययन वेळेचे नियोजन अपलोड करू शकतो. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थी विषयतज्ञ अध्यापनाबाबत फोटो तसेच विषयतज्ञ टाचन फोटो, दिव्यांग विद्यार्थी अभ्यासक्रम नियोजन व नोंदी. आणि स्तर 4साठी आपण येथे शिक्षक लॉगबुक, दिव्यांग विद्यार्थी कृती आराखडा, दिव्यांग विद्यार्थी शैक्षणिक साहित्य, पालक अधिकारी भेट अभिप्राय पुस्तिका, RTE प्रवेश विद्यार्थी संचिका हे अपलोड करू शकतो. मानक क्रमांक 89, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि मूल्यमापनाबाबतीत अडथळामुक्त प्रवेश प्रदान करते. यामध्ये स्तर 1साठी आपण शाळा वेळापत्रक, शालेय नियोजन, स्तर 2मध्ये शिक्षक, विशेष शिक्षक, पालक, थेरपिस्ट यांच्या सहकार्यातून कार्य केल्याचा पुरावा, विद्यार्थीनिहाय कृती आराखडा, स्तर 3साठी मूल्यमापन नियोजन व कृती कार्यक्रम आणि स्तर 4साठी विशेष शिक्षकांच्या सहभागाचा पुरावा, भेट रजिस्टर, केस स्टडी, पालकाभिप्राय, विद्यार्थी नोंदी, वैयक्तिक आराखडा नियोजन हे अपलोड करू शकतो. पुढील आहे आजच्या व्हिडिओमधील आपलं शेवटचं मानक, मानक क्रमांक 90, ज्याच्यामध्ये आपल्याला दिव्यांग विद्यार्थ्यांना अडथळाविरहित शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य व साहित्य साधने पुरवली जातात. स्तर 1मध्ये आपली शाळा असेल तर दिव्यांग विद्यार्थ्यांची लाभार्थीचे फोटो, स्तर 2मध्ये दिव्यांग विद्यार्थी प्रमाणपत्र, दिव्यांग विद्यार्थी उपस्थिती हजेरीचा फोटो, स्तर 3मध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांचा प्रस्ताव, स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थी आर्थिक लाभाबाबत पासबुक फोटो, दिव्यांग विद्यार्थी साहित्य मिळाल्याचा व्हिडिओ, त्यामध्ये ट्रायसिकल, चष्मा, श्रवणयंत्र यांचा समावेश असला पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 71 ते 90पर्यंतच्या मानकांचे सविस्तर पुरावे बघितलेले आहे. उर्वरित पुरावे पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.